नमस्कार श्रोते हो, आज आहे 9 मे. अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे. 9 मेला बऱ्याच तालुक्यांमध्ये 1500 रुपये जमा केले जाणार आहे. आता यामध्ये कोणकोणत्या तालुक्यांचा समावेश आहे हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. आपण वेळ न गमावता आता तालुक्यांची माहिती बघूया. ठीक आहे, ज्या तालुक्यातून आपली बरीच श्रोता आहेत असा पहिला तालुका आहे अहेरी. अहेरी विभागामध्ये जे आहे तर ते 1500 रुपये काल जमा करण्यात आलेले आहे. तसेच आज देखील अहेरी विभागामध्ये पैसे जे आहे तर ते जमा करण्यात येणार आहे. ठीक आहे, काल आणि आज पैसे जे आहे तर ते जमा करण्यात येणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे आरमोरी. आरमोरी तालुक्यामध्ये देखील जे आहे तर ते आज पैसे जमा करण्यात येणार आहे. तर आरमोरीच्या श्रोत्यांनी आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला पैसे मिळाले आहेत की नाही. त्यानंतर आहे भामरागड. भामरागड या तालुक्यामध्ये देखील आज पैसे जमा करण्यात येणार आहे. DBT प्रणालीच्या मार्फत भामरागड विभागामध्ये आज जे आहे तर ते पैसे जमा करण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे चामोर्शी. चामोर्शी या विभागामध्ये देखील आज जे आहे तर ते 1500 रुपये जमा करण्यात येणार आहे. चामोर्शीतून कोण कोण श्रोता आपला व्हिडिओ पाहत आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आहे वडसा. वडसा जो आहे वडसा तालुक्यामध्ये देखील आज पैसे जमा करण्यात येत आहे. वडस्यामध्ये पैसे जमा करण्यात येत आहे. त्यानंतर आहे धानोरा. तर धानोरा या तालुक्यामध्ये देखील आज जे आहे तर ते पैशाचे वाटप केले जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे एटापल्ली. एटापल्ली या तालुक्यामध्ये देखील आज जे आहे तर ते 1500 रुपयाचे वाटप केले जाणार आहे. एवढेच नाही तर काल देखील एटापल्ली विभागामध्ये पैसे वितरण केले गेले आहे. ठीक आहे, एटापल्ली तालुक्याकडून ही माहिती आपल्याला प्राप्त झाली आहे. त्यानंतर आहे गडचिरोली. गडचिरोली ग्रामीण व शहर दोन्ही विभागामध्ये जे आहे तर ते पैशाचे वितरण आज म्हणजेच 9 मे या दिवशी केले जाणार आहे. तर कोण कोण श्रोता गडचिरोली ग्रामीण आणि गडचिरोली शहरामधून आहे त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. बरीच श्रोता आपल्या इथून आहेत आणि नेहमी कमेंट करत असतात. ठीक आहे, आता बघा पुढील जो तालुका आहे तो आहे कोरची. कोरची तालुक्यामध्ये देखील जे आहे तर ते पैसे आज DBT प्रणालीमार्फत वितरण केले जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे कुरखेडा. कुरखेड्यामध्ये देखील आज तुम्हाला DBT प्रणालीमार्फत 1500 रुपये जे आहे तर ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता याची माहिती समोर येते की हे जे पैसे आज सायंकाळपासून येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आता तुम्ही सकाळी जर व्हिडिओ बघत असाल तर लगेच तुम्हाला पैसे येणार नाही, परंतु सायंकाळी येतील अशी माहिती आपल्याला मिळत आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे मुलचेरा तालुका जो आहे मुलचेरा, त्याच्यामध्ये देखील आज पैसे जमा होणार आहे अशी माहिती मुलचेरा तालुक्याचे तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे सिरोंचा तालुका बघा, तर सिरोंचा तालुक्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे, परंतु याविषयीची निश्चितता आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आज किंवा पुढील 2-3 दिवसामध्ये सिरोंच्यामध्ये पैसे येण्याची दाट शक्यता आहे. अशी बरीच तालुक्यांची यादी आहे जी आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु जर आपल्या मनामध्ये या योजनेशी संबंधित काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram आणि ट्विटरची लिंक आहे, ज्याला फॉलो करून सबस्क्राईब करून तुम्ही थेट तुमची प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. ठीक आहे. बघा आता पुढील तालुक्यांची यादी देखील आपल्याला पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा पुढील तालुक्यांची यादी आपण बघूया. जसे आता आपण गडचिरोली विभाग किंवा विदर्भातील तालुक्यांची काही यादी बघितली आहे, तशीच आता पुढे इकडे आहे साखरी तालुका. तर साखरी तालुक्यातून कोण कोण श्रोता आहे, येथे देखील आज 1500 रुपये जमा केले जाणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, तुमचं देखील तालुक्याचं नाव कदाचित असू शकेल जर तुमच्या तालुक्याची अपडेट मिळाली असेल तर. शिरपूर तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करायचं आहे. तर शिरपूरमध्ये देखील आज DBT प्रणालीमार्फत तुम्हाला पैशाचे वितरण जे आहे तर ते केले जाणार आहे. सिंदखेडमधून कोण कोण श्रोता आहेत कमेंट करून सांगायचे पटापट. तर बघा सिंदखेडची माहिती मिळते की DBT प्रणालीमार्फत उद्या सकाळपासून इथे ट्रान्झॅक्शन केले जाणार आहे अशी माहिती सिंदखेड तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. सिंदखेड, ठीक आहे. आता अशीच पुढील देखील तालुक्यांची यादी आहे, बरेच तालुके आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या तालुक्याचं जर याच्यामध्ये नाव असेल तर तुम्हाला कळेल की आज तुमच्या तालुक्यामध्ये पैसे मिळणार आहे की नाही. ठीक आहे. आता बघा पुढील तालुका आपण पाहूया. पुढील जो तालुका आहे गंगाखेड. गंगाखेड या विभागामध्ये 18 एप्रिलला पैसे मिळाले होते याआधी, तसेच 9 मेला देखील पैशाचे वितरण केले जाणार आहे. तर कोण कोण स्वतः गंगाखेडमधून आहे. त्यानंतर जिंतूरला बघा, जिंतूरला 1 तारखेला देखील पैसे मिळाले होते आणि 9 मेला देखील पैसे मिळणार आहे. ज्या व्यक्तींना 1 तारखेला मिळाले नाही अशा व्यक्तींना 9 मेला जिंतूरमध्ये पैसे मिळणार आहे. त्यानंतर आहे मानवतमध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जाणार आहे अशी माहिती मिळत आहे. पालण्यामध्ये बघा, सॉरी पालम याच्यामध्ये देखील आज पैसे मिळणार आहे. या तालुक्याचं नाव एक्झॅक्टली काय आहे लक्षात येत नाही आहे. ठीक आहे, पालम असं काहीतरी नाव आहे. तर याच्यामध्ये देखील पैसे मिळेल अशी माहिती मिळालेली आहे यांच्या तहसील कार्यालयाकडून. ठीक आहे, परभणी ग्रामीण आणि परभणी शहर, परभणी ग्रामीण आणि परभणी रुरल अर्बन या दोन्ही विभागामध्ये देखील उद्या संध्याकाळपासून ट्रान्झॅक्शन होईल अशी माहिती मिळालेली आहे. तर कोण कोण श्रोता परभणी विभागातून येतो, ग्रामीण आणि शहरी, त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तसेच तुम्हाला पैसे आधी मिळाले आहे का ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. ठीक आहे, तर परभणी ग्रामीण आणि परभणी शहर या दोन्हीमध्ये देखील पैसे वितरित केले जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बाबा पुढील तालुका आहे पेठारी. पेठारी तालुक्यामध्ये देखील आज पैशाचे वितरण जे आहे तर ते होणार आहे अशी माहिती त्यांच्या तहसील कार्यालयाकडून मिळालेली आहे. पूर्णा तालुक्यामधून कोण कोण येतं? पूर्णा जंक्शन पण आहे मे बी. तर पूर्णा तालुक्यामध्ये बघा आज पैशाचे वितरण केले जाणार आहेत का, तर याची माहिती एक्झॅक्टली उपलब्ध नाही आहे, परंतु प्राथमिक स्वरूपामध्ये माहिती पूर्णाची उपलब्ध झालेली आहे की पैसे वाटप केले जाणार आहे, परंतु 100% याविषयीची निश्चिती आम्ही सांगू शकत नाही. जेव्हा पुढे माहिती येईल तेव्हा पुढील तारीख देखील दिली जाणार आहे. सेलूमध्ये देखील आज वितरण केले जाणार आहे. सेलू या तालुक्यामध्ये देखील आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे. सोनपेठमध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जाणार आहे. तर सोनपेठमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचे. तसेच तुमच्या इतर तालुक्यांचं नाव देखील कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला तुमच्या तालुक्याची माहिती शोधण्यास मदत होईल. तर अशी बरीच लिस्ट आहे जी आपण पुढे देखील पाहणार आहोत. त्याआधी जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, आता बघा पुढील तालुक्याची यादी देखील आपण पाहणार आहोत, ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत, ज्यामध्ये बऱ्याच तालुक्यांचा समावेश आहे. आता आपण बघूया. तर बघा पुढील तालुक्यामध्ये जो आहे तर तो अर्धापूरचा समावेश आहे, ज्याला आज पैसे मिळणार आहे. भोकर या तालुक्याचा समावेश आहे, ज्याला आज पैसे मिळणार आहे. त्यानंतर बिलोलीमध्ये देखील आज पैसे मिळणार आहे. देगलूरची कोण कोण शोधतायत पटापट कमेंट करून सांगायचे. तर देगलूरमध्ये देखील आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे धर्माबाद, यामध्ये देखील आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येते आहे. या तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत आपल्याला पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, हिम्मतनगर तालुक्यातून कोण कोण शोधत आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर हिम्मतनगर या विभागामध्ये देखील काल तसेच आज देखील पैशाचे वितरण केले जाणार आहे हिम्मतनगरमध्ये. ठीक आहे, तर कोण कोण शोधतात पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे पुढील तालुका आहे किनवट. किनवट तसेच लोहा व किनवट या दोन तालुक्यामध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जाणार आहे अशी माहिती या तालुक्याच्या तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. आता येथून कोण कोण शोधत आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगा. लोहा, किनवट, हिम्मतनगर या तालुक्यांमध्ये. ठीक आहे, त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आहे माहूर. माहूर तालुक्यातून कोण कोण शोधत आहेत तर माहूर अत्यंत प्रसिद्ध असे ठिकाण असलेले माहूर तालुक्यामध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जाणार आहे. त्यानंतर आहे मुदखेड. मुदखेडमध्ये देखील बघा आधीच ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहे, परंतु उर्वरित ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते आज होणार आहे. मुखेड किंवा मुदखेडमध्ये, मुखेड म्हणतात त्याला, त्यामध्ये आज ट्रान्झॅक्शन केले जाणार आहे. पुढील आहे नांदेड पूर्व व पश्चिम या दोन्ही विभागामध्ये तसेच नांदेड ग्रामीणमध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जाणार आहे. उमरी विभागामध्ये, उमरी नागपूरचा उमरी नाही तर नांदेड या विभागाचा उमरी जे विभाग आहे, उमरी जो तालुका आहे, तर यामध्ये देखील आज पैशाचे वितरण केले जाणार आहे अशी माहिती उमरी तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. तर बघा, बऱ्याच नांदेड विभागातील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश जो आहे तर तो यामध्ये आपण केलेला आहे, कारण त्यांच्याकडून माहिती जी आहे तर ती मिळालेली आहे. तर गडचिरोली, नांदेड, धुळे, त्यानंतर अशा काही जिल्ह्यांमध्ये बऱ्याच प्रमाणावरती, मोठ्या प्रमाणावरती आज जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन होणार आहे. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेलं जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून जे येणारे व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन्स तुमच्या फोनवरती येईल आणि तुम्हाला कळेल की तुमच्या तालुक्याची माहिती आलेली आहे की नाही. तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती. गडचिरोली तसेच नांदेड या विभागाचा देखील यामध्ये समावेश होता व धुळे या विभागाचा देखील यामध्ये समावेश होता. तसेच परभणी, गडचिरोली, धुळे व नांदेड या विभागातील बऱ्याच तालुक्यांमध्ये आज जे आहे तर ते पैशाचे वितरण केले जाणार आहे. इतर तालुक्यांचा समावेश व इतर विभागाचा देखील समावेश पुढे आपण आणणार आहोत. जशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त होईल तशीच आपण अपडेट तुम्हाला देणार आहोत. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.